आज बनवली आहे शेवयाची खीर.
या म्हटलं.
यामध्ये शेवया मस्त गावठी तुपात भाजून घेतले आहेत आणि मग त्याच्यात दूध, बदाम, वेलची, साखर वगैरे टाकून मस्त आता दुधामध्ये शिजून घेऊ. गॅस कमी कर. वरतून अजून थोडंसं त्याच्यात तूप घालू. मंद आचेवर थोडीशी आणखीन त्याला मस्त शिजवून देऊ किंवा घट्ट होऊन देऊ, मग चवीला अजूनच चांगली लागेल. या सर्वांनी शेवयाची खीर खायला.
मम्मी.
या सर्वांनी खीरीची चव.